इथं पाव ठेवले होते आणि मी आतमध्ये होतो, तर मला असा आवाज आला आणि बघतो तर ह्या लोकांनी पाव पळवले. ते बघा पाव कसं खातोय. असे घरात येऊन मस्त खातात काय पण. हे बघा, या बाजूला पण एक आहे अजून. यांना काहीतरी खायला देतो आणि बोलवतो, थांबा. काय खायला? हम्म. ते बघ, ते बघा किती आहेत. खाजवते बघा कसं. आंघोळ करत नाहीत ना, त्याच्यामुळे खाजत असेल. चाय देऊ काय रे? ए माकडांनो, चाय देऊ का? पावबरोबर खा बुडून. ते बघ खूप आलेत. पलीकडे पण आहे बघा, एक बसलंय बघा. आणि हे बघा किती जवळ आहेत समोरच. नशीब बाबा पावच घेऊन गेले. मागच्या वेळेस तर इकडचा चण्याचा डबाच घेऊन गेले होते. काय त्यांना द्यायला पण नाही ना काय. काहीतरी टाकले थोडीशी पपई दिला. हे घे.
हे घे रे माकड या. बघ कसं बघतोय बघ. रोज असे माकडं येतात हा रोज. थांब अजून देतो थांब. ए सोनू, पा पाहुणे आले तुझे, पाहुणे आलेत.
आले तुम्ही जेवण वाढायला त्यांना.
हा म्हणलं तुम्ही हे जेवण द्यायला म्हणून इकडेच आलेत डायरेक्ट.
बाबूला दाखव, बाबूला दाखव तुझ्या. हा बसलेत बसलेत कोपऱ्यावर. प्रत्युषला दाखव, प्रत्युषला. त्या दिवशी बघितलं ना, झोपली होती ती घरात. ते म्हणजे हा पण आहे वाटते अजून. ती बोलते मी होती का ती झोपली होती, बरं नव्हतं ना. तर हा तिकडे होता. मग मग काठी हात करायला म्हणलं नसेल गेला म्हणून. नाही तर बाई बरं झालं गेला. लोक लय डेंजर, भीती वाटते.
आलं लय खाया भूक लागली यांना. थांबा अजून थोडं देतो बिचारे.
म्हणजे आमच्या इकडे येतो डायरेक्ट कांदे बटाटे काय असेल ते त्याच्यामध्ये जाते बघ.
थांब. बार काय आपण खिडकी लावून घेतो बाबा, ते पूर्ण पपई पाळवायचे. माकडं कधी पण वार करतात बाबा. मागच्या वेळेस तर किती आलेत बाबा. थोडं राहिलं त्याला पण बघा, हे हे थोडं राहिलं त्याला पण येणार बघा. तो येतच नाही जवळ, तो थैलीमध्येच गुंतलाय. नॅशनल पार्कमध्ये यांना खायला भेटत नाही बिचाऱ्यांना. त्यांनी बघा कसं ठेवलंय तोंडामध्ये, तोंड पूर्ण भरलंय त्याचं, तरी त्याला आणखी पाहिजे खायला. अरे पाठी पडशील. पाठी बघा कसा बसलाय कोण्यावर, एकदम एकदम कोण्यावर बसलाय एकदम. तो काय शोधतोय पायपाला तिकडं. काय बाबा तिकडे बिचारा.
थकले ते बाबा, थकले. गेले फायनली. तीनच आहेत काय? तर मित्रांनो, ते मंकी अचानक आले. मी आतमध्ये बसलो होतो. गेले, थोडंसं त्यांना भेटलं खायला, तर ते त्याच्यामध्ये गुंतले होते मस्त असे. गेले फायनली. असे येतात ते अधूनमधून कधी आमच्याकडे. गेले बघा ते. कुठे गेले? नाही दिसत आहे. हां, ते बघ. चला.